अजिंक्य आणि त्याच्या सोबतीला पाहतो अलंकार, ही जो मयूरला पाहता आपण.
कंपल्सरी दोनच.
चला लगेचच गेम स्टार्ट करायची आहे, यावरती लक्ष असू दे आपण. आता काय सांगायचं आहे, आता लाईव्ह आहे म्हणून जाऊन दे ना, तर बोलूच तो का गड्या, कारण बॉल चॉईस कराय ना, बॉल चॉईस कराय म्हणजे रेशमाचे मयेकरला आणायला लागेल. काय सांगायचं आहे आता नको.
डबल एकदा म्हणले.
चला बापू गाड्या सोडा. चकोबार चकोबार चकोबार, 5 रुपए में एक, 10 रुपए में 3, नया चकोबार.
खुश खबर खुश.
खुश खबर खुश खबर खुश खबर. चला बापू गाड्या सोडायच्यात आपण, बापू गाड्या सोडायच्यात.
मैदानात गाड्या खूप आहेत.
हो हो, पहिल्या चेंडूवरती तडाखा, बाबा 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 बाबा, खुरपून मारलेला, खुरपून खुरपून खुरप्या शॉट, चेंडू सीमा पार. रामदेव बाबा पतंजली षटकार, बेकार.
त्याही ओपनला लाय खाते ना.
पुन्हा एकदा तयार. हो हो, चाबूक शॉट, चपराक शॉट आणि स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवलाय. पहा पहिल्या चेंडूवरती षटकार जरूर आला, त्यानंतर गोलंदाज छोटा पॅकेट पाहतोय, प्रति उत्तर दिलाय फलंदाजाला. लगेच खोलात टाकला होता चेंडू, पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, वा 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 बेटे, मौज कर दी, का बताइए अब तुमको.
परत फेट.
काय चेंडू टाकलाय, काय चेंडू टाकलाय. पहिल्या चेंडूवरती षटकार जरूर आला, त्यानंतर मात्र बॅक टू बॅक दुसरा चेंडू मात्र डॉट. काय लागोपाठचे दोन चेंडू मात्र डॉट फेकल्यात. पुन्हा एकदा तयार. आता गळ्या काय सांगायचं आहे, बाबा बाबा बाबा, रावल्यातून पायालातून काय स्प्रिंगवाला पुटा घातला का काय? बेकार गड्या, आज दिवसभर असा उड्या मारीत का बेकार. एकच धाव, एकच धाव, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर का पुढे सरकला गेलाय. टोटल 5 आहे धावपटलावरती, धावा लागला गेल्या 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. सिंगलच्या मदतीने स्ट्राईक सुद्धा रोटेट झाले, स्ट्राईकला आणण्याचं काम केलंय फलंदाज अजिंक्य या फलंदाजाला, हक्का बक्का फलंदाज. हो काय सांगायचं, बेकार गडी बेकार आहे हो, काय सांगायचं. आज नितलंच कर काहीतरी खाऊन आला गड्या हो, काहीतरी गडबड केली हो काय आई, बेकार.
चायनीज भेल खाऊन आले.
काय सांगायचं आहे, निकाल चायनीज भेल खपैली जाई. पुन्हा एकदा तयार. हो हो, शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू हुक केलाय, अंतर मात्र कमी गाठेल का हा प्रश्न पडला. झेलची शक्यता ने झेल सुद्धा पकडलाय. ओहो मामा ठाकुर, सपना भी भाग गया और अर्जुन भी भाग गया. अभी मामा ठाकुर शंकर बिहारी किसके साथ गाना गाएगा भाई? झिंगो झिंगो.
चला नवीन फलंदाज एंटर करायचा आहे लगेचच मैदानाच्या आतमध्ये, यावरती लक्ष असू द्या बापू. लगेचच मैदानाच्या आतमध्ये फलंदाज पाठवा आपण. काय गोलंदाजी, काय गोलंदाजी, अचूक टप्प्याची अचूक गोलंदाजी केली आहे. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या लागल्यास फक्त ना फक्त 7 धावा. पहा विचार केला पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय आणि त्यानंतर मात्र काय गोलंदाजी केली आहे. वाह, लागोपाठचे 2 चेंडू डॉट, म्हणजे बेकार गड्या, काय सांगायचं आहे नको. एक विकेट मात्र नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये. हिमांशू
पाटील का?
हिमांशू मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. गोलंदाज सज्ज झालाय. जुना जाणता गोलंदाज स्वप्नील गायकवाड, पुराणा चावल कहते भाई इसको. भरपूर भरपूर क्रिकेट गाजवलाय आणि भरपूर मैदानात सुद्धा गाजवले आहेत आणि टेनिस हंगामामध्ये भरपूर फॉर्म मध्ये असलेला संघ पाहतो आपण, नितला संघ.
नाही
तर आपण बापू गाड्या लगेच सोडायच्या आहेत. अजूनही मात्र एक शरद बाकी आहे, फायनलची शरद बाकी आहे.
फायनलचा फेर.
कुठला फेर, कुठली गाडी मात्र फायनलच्या राऊंड मध्ये दाखल होईल.
स्पीड
चला चला बापू, गाड्या लगेच सोडायच्यात आपल्याला. गाड्यावरती लक्ष द्या आपण, नाही तर आपल्या गाड्या पंक्चर होतील. पुन्हा एकदा तयार, राईट ओव्हर the wicket. दुसरा गोलंदाज पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज झालाय. अरे बाबा बाबा, फसवा चेंडू फेकला तर गंडिया बॉल, भोंदिया बॉल, शेंडी बोड्या बॉल. 2 धावेची मागणी केली जाते मैदानामध्ये आणि यावेळेस मात्र प्रयत्न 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 मात्र अफाट केले, अफाट केले. काय क्षेत्ररक्षण आहे, वाह. 2 धावा कंप्लीट झाल्यात मैदानाच्या आतमध्ये. 2 धावेच्या मदतीने पाहतो आपण स्कोर कार्ड पुढे एकदा सरकलाय. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेल्या तब्बल 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचला स्कोर कार्ड. काय सामना रंगतोय मैदानाच्या आतमध्ये. आजच्या दिवसामध्ये मात्र नितलास संघाने प्रभावित केलाय. चांगली कामगिरी पाहतो आजच्या दिवसामध्ये पाहतो आपण. चांगला खेळ राहिलाय, चांगला खेळ राहिलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज, जुना जाणता गोलंदाज, right arm over the wicket स्वप्नीलला पाहता आपण. हो हो, शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, स्लो गतीचा चेंडू होता, पाहिलाय. त्यानंतर थोडासा थांबलाय आणि फटका एक्झिक्यूट केला. नंतर प्रॉपर टायमिंग पाहतो आपण. षटकार आलाय, षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 15 या आकड्यावरती.
दोन ऐकून नाही, ऐकून ना.
15 धावा.
नाही कला ऐकून पाहिजे.
वन साइडेड मॅच करतील की नाही?
बोल ना, बोल ना, ऐकून नाही.
पहा नितला संघामध्ये आयकॉन प्लेअर नाहीये. राहुल काटीची मात्र यावेळेस मात्र बॅक टू बॅक हा दुसरा षटकार. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या गेल्या 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचला.
3 बॉल बाकी.
विचार केला 2 चेंडूवरती 2 धमाके. टोटल पाहता 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 3 चेंडूमध्ये किती धावा जमा करेल हा प्रश्न पडला. आता पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, पुन्हा एकदा तिसरा चेंडूवरती 3 धमाके आणि प्रति हल्ला चढवला जातोय फलंदाजावरती, गोलंदाजावरती. काय फटकेबाजी, वा दमदार फटकेबाजी. 3 चेंडूवरती 3 षटकार. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला 27 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड.
बरोबर बॅट बोलायचं
पुन्हा एकदा तयार आहे. शेवटचे 2 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. टोटल पाहिले आपण धावपटलावरती धावा 27 या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. कमबॅक करावा लागेल या गोलंदाजाला. हो हो, थोडासा दिशाहीन गोलंदाजी पाहतोय आपण. वाईट चेंडू फेकलाय, एक धाव मिळेल. टोटल पाहता 28 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. विचार केला तर 2 चेंडू शिल्लक आहेत. 2 किती धावा बनवेल हा प्रश्न पडला. आता चांगली धावसंख्या मी तर म्हणेन जमा केली अद्याप पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त चांगली गोलंदाजी केली होती. हो हो, या वेळेस मात्र पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी. वाईट चेंडू, खराब चेंडू पाहतो आपण. थोडासा शरीरापासून दूर ठेवण्याचं काम करत असताना गोलंदाज. वाईट चेंडू.
4 चेंडूमध्ये 22 धावा करते.
अद्याप विचार केला या गोलंदाजाने टोटल 4 चेंडूमध्ये तब्बल 22 धावा खर्च केल्यात. भरपूर धावा खर्च केल्या त्या गोलंदाजाने. 29
पहिली हा दुसरी ओव्हर पहिली.
टोटल पाहता 29 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. फुल टॉस चेंडू, फुल टॉस वरती फुल टॉस उसूल केला. चेंडू जाईल सीमा पार, आउट ऑफ the पार, माइट it षटकार. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटचा टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल 35 आकड्यावरती. 40ची सरासरी गाठेल का हा प्रश्न पडला आता. शेवटचा चेंडू शिल्लक आहे, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. थोडासा गोलंदाजावरती दबाव निर्माण केला यात मात्र या षटकामध्ये तब्बल 4 षटकार पाहिले फलंदाजा. काय फटकेबाजी राहिली आहे, वा. हो हो, पुन्हा एकदा चांगला फटका पाहतोय आपण. प्रॉपर टायमिंग आणि चेंडू जाईल सीमा पार. हा 5वा षटकार. टोटल पाहिले धावपटलावरती धावा लागल्या गेल्या आता 41 या आकड्यावरती जाऊन पोहोचला.
दोनच ओव्हर त्याही गोंगाट घेत. एवढे टॉस आहे, टॉस
चला क्षेत्ररक्षण आपल्याला लगेचच लावायचा, फिल्डिंग सजवून घ्या आपण. 5 समीकरणचा विचार केला तर धावपटलावरती धावा लागला गेला, 12 चेंडूमध्ये धावा जमा केला तब्बल 41 धावा, 42 धावेचा टार्गेट सेट केलाय.
42 पाहिजे.
प्रत्येक षटकाचा विचार केला 21 सरासरी गाठायची आणि ती धमक, ती ताकद राहुल काटेमध्ये.
राहुल आणि साहिल ना दादा
गोलंदाज सज्ज झालाय, गोलंदाजी मार्कवरती अक्षयला पाहता आपण.
ही लोक बोलत नाही ना माझ्या डावक्यात.
बापू बापू गाड्या सोडा आपण.
कुठं
टोपी घेतली तो
चला स्पीडअप करा आपण, गेम स्टार्ट करा पंच लगेचच आपण. 42 धावेचा पाठलाग करायचा. स्ट्राईक एंडला सज्ज झालाय फलंदाज राहुल काटे. नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज सज्ज झालाय साहिल दरे. साहिल दरे हा पहिला चेंडू मात्र खराब फेकलाय. पहिला चेंडू मात्र बीमर फेकलाय आणि हा नो चेंडू फेकलाय. पाहतो आपण, बीमर नाही, हा नो चेंडू आहे. पहा पिचच्या बाहेर हा चेंडू फेकलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू, खोला टाकला होता प्रयत्न. या चेंडूचा विचार केला ना, टप्पा पडला ना, थोडासा डीप राहिला चेंडू.
Umpire decision.
Dot चेंडूची सांगता. पहिला चेंडू मात्र खराब फेकला, त्यानंतर मात्र हा चेंडू चांगला फेकलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, यावेळेस मात्र चांगला फटका पाहतोय, मिस टाइम फटका, क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी. यावेळेस मात्र हिमांशूने झेल सोडलाय. हा झेल सोडलाय का मॅच हा प्रश्न पडेल. भरपूर भरपूर मोठा खेळाडू पाहतो राहुल काटेचा झेल सोडलाय. आणि जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये राहुल काटेला पाहतोय ना, या धावा कमी पडतील मी तर म्हणेन. चांगलीच फटकेबाजी केली आजच्या दिवसामध्ये. त्याच्या सोबतीला पाहत आपण साहिल दरे हाही भरपूर फॉर्म मध्ये आजच्या दिवसामध्ये. हो हो, यावेळेस मात्र तडाखा, out of the park, mighty day one क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. आणि या षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 8 या आकड्यावरती. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहे, 3 चेंडू शिल्लक आहेत. पाहतो आपण 8 धावा लागल्या गेल्या स्कोर कार्डवरती. पुन्हा एकदा खराब चेंडू, खराब चेंडू फेकलाय, वाईट चेंडू फेकलाय. 1+1 या 2 धावा टोटल पाहताय 10 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. पुन्हा एकदा स्ट्राईक एंडला सज्ज झाला राहुल काटे. पाहतो आपण
3 बॉल झाले.
3 चेंडू फेकल्यात, अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 3 चेंडूमध्ये तब्बल 10 धावा. हो, यावेळेस मात्र खोदून काढलाय चेंडू. एकच धाव, एकच धाव. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला. टोटल 5 आहे धावपटलावरती धावा लागल्या गेल्यात 11 या आकड्यावरती. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. 42 धावेचं पाठलाग करायचं आहे आणि 42 धावेचं पाठलाग करत असताना मात्र मोठे फटके मात्र मारावे लागतील.
31 धावा.
अजूनही विचार केला 31 धावेची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. हो हो, पाहिला गेलं तर हा थोडासा दिशाहीन गोलंदाजी, वाईट चेंडू खराब फेकला. 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. अजूनही 30 धावेची गरज आहे. चेंडू शिल्लक असतील 8. हो हो, फलंदाज मात्र बाद असेल. पहिला झटका क्रमांक लागला नितलास या टीमला.
यो अतुल.
नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये. अतुलला पाहतो आपण, अतुल सज्ज झालाय. पहा विचार केला ना थोडासा अडचणीत सापडला आता नितला संघ. पहा मोठे फटके मैदानाच्या आतमध्ये राहुलला पाहताय ना, तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये काही होऊ शकतो. राहुलमध्ये धमक आहे आणि राहुलच्या आजच्या दिवसामध्ये राहुलची फलंदाजी पाहिली आहे, काय फटकेबाजी राहिली आहे राहुलच्या माध्यमातून. आता मात्र सामना थोडासा फसलाय.
एक चक्का
शेवटचा चेंडू शिल्लक असेल या षटकाचा.
वाईट.
हा चेंडू मात्र डॉट आलाय. आता समीकरण पुन्हा एकदा चेंज झालाय. चेंडू शिल्लक असेल 6 आणि 6 मध्ये बनवायच्या तब्बल 30 धावा. कंपल्सरी 5 मोठे फटके मात्र मारावं लागतील 5.
ए
हा कारनामा करेल का राहुल काटे?
महेश पण हरलं.
कोण?
महेश महेश मडवी आणि याही हरलं.
मग
कसली टीम होती ती पण. ते यांनी सूरजने 8 बॉल 8 सिक्स मारले.
यावी नाही हरलं, दुसऱ्या हरलं. नाही, महेश मडवी ओपनची त्यांच्याकडे.
हां.
महेश मडवी दुसरी यावी ही हरवलं ना.
कोणी?
यावी बोलू टक्के मयूर.
हां.
यावी त्यांना हरलं.
सुरभीवाले हरवलं. वाकलेनवाले ना.
हा नाही, पलावावर हरवलं त्यांना.
चेंडू शिल्लक आहे 6, 6 मध्ये बनवायच्या 30 धावा.
कसला फिश.
अजूनही विचार केला, चेंडू शिल्लक आहेत 5 आणि 5 मध्ये बनवायच्या 28 धावा.
राहुलकडे क्षमता आहे.
राहुल काटेकडे धमक आहे, मोठे फटके मारण्याची. हो हो, खराब खराब चेंडू फेकलाय. वाईट चेंडू, एक धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 15 आकड्यावरती.
पण
अजूनही 27 धावेची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. चेंडू शिल्लक असतील 5 आणि 5 मध्ये बनवायच्या 27 धावा.
एक बॉलर पैसे होता.
27 धावा.
मारून कोणतं
हो हो, यावेळेस मात्र पाहतो आपण
आशा.
आशा मात्र आता राहुल काटेने सोडली. हा प्रश्न पडला आता.
हां.
4 चेंडू आणि 26 धावेची गरज.
हो हो, राहुल काटेच्या बॅटमधला हा धमाका. लेट आला पण थेट षटकार आला. षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 23 या आकड्यावरती. पुन्हा एकदा बॅक टू बॅक हा दुसरा धमाका. अजूनही विचार केला, एक चेंडू आणि 13 धावेची गरज आहे अजूनही मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा मिस टाइम फचका पाहतो आपण. चला यानंतर सामना.
ती कुठली टीम आहे बोलला?
चला आशेले संघाचा संघाना घ्यायचा आपण आणि या सामन्याचा सामनावीर ठरलाय नो डाऊट, ज्याने चांगली कामगिरी चांगली फलंदाजी केली आहे.
मयूर.
मयूर, हा मयूर.